नमस्कार शेतकरी बांधवांनो, तुमचं स्वागत आहे आपल्या या युट्यूब चॅनलवरती. तर आपण आज महत्त्वाचा विषय म्हणजे लव्हाळा. लव्हाळा या तणाविषयी थोडक्यात माहिती पाहणार आहोत. तर शेतकरी बांधवांनो, लव्हाळा हे शेतकऱ्यासाठी मोठ्या प्रमाणात धोकेदोखी बनलेलं आहे. मोठ्या प्रमाणात शेतीमध्ये लव्हाळ्याचा प्रसार झालेला आहे व मोठ्या प्रमाणात ते शेतकऱ्यांचं नुकसान करत आहे. तसेच दुकानदार किंवा इतर शेतकरी प्रतिनिधी व तसेच काही आमचे यूट्यूबवाले पण वेगवेगळ्या प्रकारचे कॉम्बिनेशन सांगता, त्याचा योग्य तो रिझल्ट मिळत नाही आणि शेतकरी वर्गांचा मोठ्या प्रमाणात आर्थिक व सर्वच प्रकारे नुकसान होत आहे. तर शेतकरी मित्रांनो, लव्हाळ याला संपूर्णपणे नष्ट करण्यासाठी कोणतंही तणनाशक बनलेलं नाही. असं कोणतंच तणनाशक नाही की एकदा मारलं की सर्व शंभर टक्के लव्हाळ नष्ट होईल. पण जे काही पिकं आहेत, जसं मका आहे, ऊस आहे, गिनी ग्रास आहे, याच्यात लव्हाळ असेल तर तुम्ही त्याच्यात धानुका कंपनीचं सॅम्प्रा हे औषध मारून कमीत कमी दीड ते दोन महिने जमीन न हलवता त्याचा चांगल्या प्रकारे रिझल्ट मिळू शकतो. तसेच शेतकरी बांधवांना जर तुमचं शेत पडीत असेल किंवा खाली रान असेल, त्याच्यात तुम्हाला जर लव्हाळ या तणाकरता नियोजन करायचं असेल तर तुम्ही त्यात मेरा एकाहत्तर दोनशे लिटरला एक किलो, त्याच्यात दोन gram six B A with solvent, त्याच्यात पी एच बॅलन्सर चांगल्या प्रकारचं एक स्टिकर, दोनशेला एक किलो जाड नमक आणि दोनशेला एक किलो किंवा दोन किलो युरिया असं एक कॉम्बिनेशन बनवून त्याच्यावर तुम्ही फवारा करू शकता. तर शेतकरी बांधवांना, दुसरं कॉम्बिनेशन म्हणजे सुमिनारा आणि सुमीमॅक्स. अलीकडच्या काळात प्रसिद्ध झालेले सुमिनारा, सुमीमॅक्स हे दोन, सुमिनारा दोनशे एम एल आणि सुमीमॅक्स पाच एम एल, त्याच्यात एक किलो युरिया, एक किलो नमक आणि चांगल्या प्रकारचं स्टिकर वापरून तुम्ही एक कॉम्बिनेशन बनवू शकता. त्याचप्रकारे फवारा मारण्याच्या वेळी लव्हाळ हे सात ते सात पाण्यांवरती आलेलं पाहिजे, जमिनीत पुरेसा ओलावा पाहिजे आणि फवारा मारल्यानंतर कमीत कमी तीन ते चार तास पाणी यायला नको. तसेच हा कोणतेही कॉम्बिनेशन मारल्यानंतर कमीत कमी दीड ते दोन महिने जमीन नांगरली वखरणी केलेली नसावी, म्हणजे तुम्हाला योग्य तो रिझल्ट मिळेल. तसेच शेतकरी बांधवांनो, तुम्ही मका या पिकासाठी किंवा ऊस किंवा गिनीग्रास या पिकासाठी two four D plus Atrazine plus त्याच्यात सॅम्प्रा आणि प्लस झिंक असं एक कॉम्बिनेशन बनवू शकता. तसेच काही मक्का उत्पादक शेतकरी ते टिंजरला जास्तीत जास्त प्रमाणात टिंजरचा वापर करतात. त्याच टिंजरमध्ये तुम्ही सॅम्प्रा प्लस झिंक प्लस युरिया आणि थोड्या प्रमाणात नमक टाकून वेगवेगळ्या प्रकारच्या तणांचा व लवाळ्याचा पण तुम्ही प्रादुर्भाव कमी करू शकता. तसेच शेतकरी बांधवांनो, तुम्हाला जर हा व्हिडिओ इन्फॉर्मेटिव्ह वाटला असेल तर चॅनलला सबस्क्राईब करा आणि बेल आयकॉनला क्लिक.